ऐका ना, एवढा पाऊस चालू आहे, काय सांगता सोय नाही. आम्हाला जायचं होतं बाहेर.
पत्र्यात पाणी बघ कसलं पडलेलं आहे.
हा.
लय पाऊस आहे, इकडं पण दाखव सगळं.
पाऊस एवढा चालू आहे. ये रे रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. एवढा मोठा काय कामाचा नाही. लय पाऊस चालू आहे. आता सोयाबीन काढण्यासाठी आलेला आहे. सोयाबीन लोकांना काढू देणं झालेलं आहे.
हार्वेस्टर सांगितलंय आमच्या.
हार्वेस्टर सांगितले. आता एवढा पाऊस झाला म्हणल्यावर काय हार्वेस्टर येणार आहे आणि काय करणार आहे? आणि एक तर लोक लोक भेटना झाले, कामासाठी लोक भेटत नाहीयेत. बरं, आता काढणीसाठी एकट्या माणसाचं काम नाहीये, कारण आता 5-5, 10-10 एकरचे तर सोयाबीनचे तुकडे असतात. त्याच्यामुळे लोकांची एवढी अपदा होणार आहे. जे शेतकरी शेतकरी आहेत आणि
आणि एक तर दसऱ्याचा दिवस आहे. मी तर आज कपडे धुवायचा प्लॅन होता माझा, पण असला पाऊस उडालाय, काय धुते कपडे?
लय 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 परेशानी होणार आहे आता.
आणि आम्हाला जायचं होतं बाहेर, पण एवढा पाऊस उडाला, एवढं नटून निघाले, पण पाऊसच चालू झाला.
पाऊसच कमी होईना झाला. आता कसं जायचं बाहेर आणि काय करायचं, कसं काय करावं आणि काय नाही. एवढा एवढा पाऊस, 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 पाऊस. हे आमची तर ही चिऊ तर कसली नटली आहे, असली दातपडकी चिऊ आहे. त्याला लय मच्छी खाऊ वाटायला लागले. काय करावं आता, मच्छीच खावं, काय करावं, काय करावं? आणि कोंबड्या वगैरे बरं झालं पावसाच्या अगोदर घातले जाळीमध्ये, त्याच्यामुळे जरा बरं वाटायला लागलं. हे आता सगळे सगळे हे भरायला लागलेत, आपले भांडे कुठे सगळे भरून घेतात आता पावसामुळे.
आमच्या इथल्या घरासमोरून आता एवढं पाणी वाहायला चालू होईल की सांगूच नका. लय पाणी तर दिसणार आहे आता चालू होईल वाहायला.
खूप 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 खूप.
झालं चालू.
आणि सकाळीच मेसेज आला होता, येणाऱ्या 4 तासात पाऊस पडेल म्हणून, आणि खरंच आहे, एवढा मुसळधार पाऊस आहे, काय सांगता सोय नाही. लयच पाऊस आहे, लयच पाऊस.
असं जवळून जवळून दाखवा, जवळून दिसावं.
बातों को तेरी हम भुला ना सके, होके जुदा हम ना जुदा हो सके.
गेल्या वर्षी आम्ही इथं पत्रे मारले नव्हतो, आमच्या म्हणजे वसाडाला पूर्ण घरात यायचं पाणी. पण यावेळेस काय केलं, मी पत्रे मारून घेतला, त्याच्यामुळं धुणं हे वाळायला छान आहे बाहेर.
चालू झालं म्हणून पाणी वाहायला चालू झालं.
हे काय हे कालवा आहे, पाणी वाहायला चालू होतं.
चालू झालं.
कंटिन्यू आता आता जरा सुकल्यासारखं झालं होतं.
बॅलर भरला आपला दिलेला.
परत आणखी कालपासून हे चालू झालेलं आहे. लय पाऊस आहे हो, काय करावं. पाऊस वरून राजानं आता थोडं थांबायला पाहिजे, कारण का शेतकऱ्यांची लय बेजारी होणार आहे.
हा. हा.